नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. अश्वपती मुद्दा उपस्थित करायला धजणारच नाही अशा प्रकारची एकंदरीत स्थिती महाराज दशरथांनी उपस्थित केली. अर्थात हे सगळे खरे असले तरी रामांनी दशरथांना भरत येईपर्यंत का थांबवले नाही हा मुद्दा तसाच राहतो. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देखील फक्त वाल्मिकी रामायणात सापडते. अन्य कोणतीही रामकथा ते सांगू शकत नाही. राम भरतासाठी का नाही थांबत? वाल्मिकी रामायणात एक विलक्षण घटना सांगितली आहे. राज्याभिषेकाच्या संबंधीच्या सगळ्या सूचना प्रभूंना मिळाल्या. मंत्रिमंडळाची सभा आटोपली. सगळेजण निघून गेले. यानंतर महाराज दशरथांनी रामचंद्रांना पुन्हा भेटायला बोलवले. या प्रसंगाचे वर्णन करण्यासाठी वाल्मिकींनी अख्खा सर्ग वेचलाय. आत्ताच तर मी बाबांना भेटून आलो आणि पुन्हा लगेच बोलावणे पाठवले, नेमके काय कारण असावे असा विचार करून भगवान श्रीराम निघाले. महाराज दशरथ आपल्या खाजगी दालनात चिंताक्रांत चेहऱ्याने बसले आहेत. अश्वपतींना आपण शब्द दिला आहे, आता त्याविरुद्ध हा राज्याभिषेक उरकतोय याचे विलक्षण मानसिक दडपण महाराज दशरथांच्यावर आहे. रघुवंशात आजपर्यंत असं कुणी वागलं नाही. रामचंद्र महाराज दशरथांना अदबीने नमस्कार करतात, हात जोडून उभे राहतात. त्या नेत्राने आपल्या मुलाकडे पाहून महाराज दशरथ म्हणतात, रामा माझ्याजवळ ये, अगदी जवळ ये. राम त्यांच्या जवळ जातात. महाराज त्यांचा हात हातात घेतात आणि सांगतात, रामा तुझा म्हातारा पिता तुला आज एक विनंती करतोय. गेल्या पुष्कळ दिवसांपासून मला वाईट वाईट स्वप्न पडतात. अनेक ज्योतिषांना बोलावून या स्वप्नांचा अर्थ मी विचारतोय. सर्वांनी एकच मताने मला एक गोष्ट सांगितली. या स्वप्नांचा एकच अर्थ आहे, राजा ही मृत्योमाप्नोती घोराम चापद मृच्छती. सगळेजण म्हणतात एक तर राजांचा मरणकाळ जवळ आलाय आणि अयोध्येवर कोणतं तरी मोठं संकट येणार आहे. मला आता माझा काळ दिसू लागलाय. रामा, माझ्या जीवनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. फक्त एक इच्छा राहिली आहे, तुला सिंहासनावर बसलेले बघायचे. माझी एवढी इच्छा पूर्ण कर. मी राज्याभिषेकाची एवढी का घाई करतोय हे तू मला विचारू नकोस. लवकरात लवकर मला तुला सिंहासनावर बसलेलं बघायचं आहे. बोलता बोलता महाराज दशरथांच्या तोंडून संशय निर्माण करणारे वाक्य निघून गेले आहे. चला ही प्रणिनाम मतीही. काय सांगावे, उद्या माझी बुद्धी बदलली तर? दशरथांच्या मनात हा संशय. त्यांची एकच इच्छा आहे, रामाने मुकाट्याने उद्याचा राज्याभिषेक करवून घ्यावा. रामांना एकदा सिंहासनावर बसलेले पाहिलं की त्या क्षणी महाराज दशरथ जायला तयार आहेत. महाराज दशरथांच्या त्या भावाकुल नेत्रांतून घळघळा अश्रू ओघळतात. वडिलांनी अशा प्रकारे काकुळतीला येऊन विनंती केल्यानंतर रामचंद्रांसारखा अतिशय सज्जन, सालस, आज्ञाधारक पुत्र काय बोलणार? बाबांच्या दुःखांकडे पाहून त्यांच्या भावनांचा विचार करून मनात खूप काही असूनही प्रभूंना काही बोलता आलं नाही.
आपल्या वृद्ध पित्याची इच्छा त्यांनी आज्ञा मान्य करून अतिशय निष्काम असलेले प्रभू पित्याला प्रणाम करून निघून जातात. याचा सरळ सरळ अर्थ आहे की रामांच्या अंतःकरणात कुठेही कट नाही, कारस्थान नाही. पित्याला दुःखी बघणं हा त्यांचा स्वभाव नाही. ज्येष्ठ पुत्र या नात्याने पित्याच्या इच्छेपुढे मान तुकवणं हेच आपलं कर्तव्य वाटतं. आता सर्वत्र राज्याभिषेकाची तयारी सुरू आहे. भगवान श्रीरामांना वसिष्ठ मुनींनी सीतेसहित अनुष्ठान करायला सांगितले. रामांनी रात्री उपवास करून चटईवर निजायचे. कैकईला अजून राज्याभिषेकाची बातमी कळलेली नाही. महाराज दशरथांचा असा दृष्टिकोन आहे की संध्याकाळी मी घरी जाईन तेव्हा मी बातमी कैकईला स्वतः सांगेन. दशरथांना ठाऊक आहे कैकईचं रामचंद्रांवर विलक्षण प्रेम आहे. तिला ही बातमी एकदम नाही सांगायची, तिच्याकडून काहीतरी बक्षीस घ्यायचे. दशरथ अतिशय रसिक पती आहेत. कैकईला आनंदाची बातमी करताना थोडी थट्टामस्करी करावी हेही त्यांच्या मनात आहे. यालाच तर गृहस्थाश्रम म्हणतात. कैकई महाराज दशरथांच्या विरंगुळ्याचा विषय. कैकईच्या महालात त्यांना अंतःकरणाला शांती मिळते, म्हणून कैकईला ही बातमी सांगण्याचे कार्य त्यांनी स्वतःकडे ठेवले. सरस्वतीने केलेला मंथरेचा बुद्धिभेद. इकडे अयोध्येत राज्याभिषेकाची तयारी चालू असताना स्वर्गामध्ये सगळीकडे खळबळ माजली. उद्या युवराज पदावर प्रभूंचा राज्याभिषेक होणार ही बातमी स्वर्गात पोचली. देवांच्या छातीत धडकी भरली. देवांनी विचार केला, उद्या जर प्रभूंचा राज्याभिषेक झाला आणि भगवान अयोध्येच्या राज्यकारभारात रमून गेले तर रावणाला संपवणार केव्हा? आणि जोपर्यंत रावण संपत नाही तोपर्यंत आपण त्याच्या बंदिवासातून सुटत नाही. सगळे देव रावणाचे गुलाम आहेत आणि त्यांना वेठीला धरले. त्यामुळे देवांना असं वाटतं भगवंतांनी पहिल्यांदी रावणाला संपवावे. उद्याच राज्याभिषेक असल्याने आजची एकच रात्र आपल्या हातात आहे. सगळ्या देवांची तातडीने बैठक झाली. घाबऱ्या घाबऱ्या सगळे विचारविनिमय करतायत. या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला खीळ कशी घालता येईल याची चर्चा चालू आहे. जर अयोध्येतल्या एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचे डोकं जर फिरलं तर शिजत असलेलं राजकारण फसू शकतं. एखाद्याचे डोके फिरवण्याचे काम सरस्वती मातेचे. सगळ्या देवांनी सरस्वती मातेला विनंती केली, एवढं आमचं काम करा. शेवटी सरस्वती माता म्हणते, ठीक आहे, मी बघते. संध्याकाळच्या वेळेला सरस्वती मातेने अयोध्येत फेरफटका मारला. तिच्या लक्षात आले, अयोध्येतील प्रत्येक माणूस इतका धार्मिक आहे, शुचिष्मंत आणि पवित्र जगणारा आहे, त्यांचा बुद्धिभेद करणं शक्य नाही. तिने विचार केला, बुद्धिभेद करण्यासाठी आपल्याला विदेशी नागरिक शोधला पाहिजे, म्हणजे ज्याचे बालपणाचे संस्कार अयोध्येतील नाही, जो अयोध्येत बाहेरून आलाय त्याचा बुद्धिभेद करणं शक्य आहे.
नेमकी अशी एक व्यक्ती सरस्वतीला संध्याकाळच्या वेळेला मिळते. त्या व्यक्तीचे नाव आहे मंथरा. मंथरा ही मुळात केकय देशातील, कैकेयीच्या बालपणापासून तिची दासी आहे. लग्नानंतर तिने ही दासी आपल्याबरोबर अयोध्येत आणली. अयोध्या मुळातच सुशोभित, लोक रामांचा राज्याभिषेक म्हणून अधिक सुशोभित करतायत. मंथरा महालाच्या गच्चीवर बसते. ती वयाने प्रौढ आहे. मोठेपणी अयोध्येत आल्यामुळे तिच्या मूळ स्वभावात फार बदल झालेला नाही. लहानपणी स्वभाव बदलता येतो. तिचे मूळचे संस्कार प्रभावी आणि अयोध्येतले संस्कार फार कमी असल्याने सरस्वती मातेने तिच्या बुद्धीला एक पीळ ढिला करून टाकला. अशा गोष्टीला करायला वेळ लागत नाही. ती आपल्या महालाच्या गच्चीवरून बघते, अरे नगर सजते आणि कौसल्या मातेचा महालही सजवला जातोय. तिने आपल्या गच्चीवरून कौसल्या मातेच्या दासीला विचारले की हे सगळं कशासाठी चाललंय, कसला उत्सव आहे? दासीने सांगितले, तुला ठाऊक नाही, उद्या आमच्या रामांचा राज्याभिषेक आहे. आमच्या रामाचा हा शब्द मंथरेच्या जिव्हारी लागला. तिच्या डोक्यात विचित्र प्रश्न निर्माण झाले. कैकेयी माता मुळात वाईट नाही, तिला भगवान रामचंद्रांबद्दल अत्यंत प्रेम आहे. तिला रामचंद्रांचा राज्याभिषेक अपेक्षितच आहे. ही बातमी कळताच तिला झालेला आनंद तिने मंथरेला बोलून दाखवलाय. पण असं असून सुद्धा हीच कैकेयी माता भगवंतांच्या वनगमनाला, पतीच्या मरणाला कारणीभूत होते. हलक्या लोकांच्या नादी लागण्याचा परिणाम जीवनात कसा विपरीत होतो हे बघण्यासारखं आहे. याची दोन उदाहरणं आहेत. रामायणात कैकेयी माता आणि महाभारतामध्ये कर्ण. दुस्संग सर्वथैव त्याज्य. कर्ण मुळात वाईट नाहीच, पण दुर्योधनाच्या संगतीने कर्णाला बिघडवले. काही माणसं मूलतः वाईट असतात, तर काही माणसं संगतीने बिघडतात. इतक्या हलक्या का दासीच्या नादी लागल्याने कशा प्रकारे कैकेयी मातेचा विध्वंस झाला ते पहा. चौदा वर्ष तिचे अंतःकरण सतत जळत राहते की माझ्या पतीच्या मृत्यूला आणि माझ्या रामाच्या वनवासाला मी कारण आहे. हे सारे मंथरेच्या महत्वाकांक्षेमुळे ठरले. महत मंथरा फार बुद्धिमान आहे. कारस्थानी माणसाला बुद्धिमान असावेच लागते, परंतु अशा लोकांपासून खूप सावध असायला हवं. माणसाला सत्संग जमला नाही तर त्याने एकटं राहावं, पण दुस्संग टाळावा. मंथरेच्या डोक्यात काय चाललंय? रामाचा राज्याभिषेक झाला की रामाची आई राजमाता होणार, परिणामतः राजमातेची दासी म्हणून हिचे पद माझ्यापेक्षा मोठे होणार. आज अयोध्येत परिस्थिती अशी आहे की महाराज दशरथ सर्वात जास्त महत्त्व कैकेयीला देतात. भगवान श्रीराम सर्वात अधिक वेळ कैकेयी मातेकडे घालवतात, त्यामुळे कैकेयी मातेला अत्यंत महत्त्व आहे. मंथरा कैकेयीची प्रमुख दासी, तिचे अयोध्येत महत्त्व आहे. दोन शेटजींची आपसात मैत्री असते किंवा वैर असतं, तसेच दोन नोकरांचे आपापसात प्रेम अथवा वैर असतं. हे सगळं आपापल्या स्तरावर चाललं असतं. कैकेयी सर्वात तरुण आहे, त्यामुळे महाराज दशरथांची सर्वात लाडकी पत्नी आहे. तिने माहेरहून मंथरेला अयोध्येत आणले. मंथरेच्या मनातील विचारचक्र अत्यंत वेगाने फिरू लागले.
संध्याकाळची वेळ, कैकई माता विश्रांती करता पहुडली. मंथरा गच्चीवरून अत्यंत वेगाने धाड धाड खाली आली आणि कैकईला म्हणाली, उत्तिष्ठ मूढे किम शेषे. अगं कैकई उठ. आळसावलेली कैकई म्हणते, अगं मंथरे काय आरडाओरडा करतेस, कोणाशी भांडण झाले की काय? ती म्हणते, भांडण वगैरे नाही, पण तुला ठाऊक आहे का उद्या सकाळी रामाचा राज्याभिषेक होणार आहे. रामाच्या राज्याभिषेकाची बातमी ऐकते मात्र कैकई माता आनंदून जाते. तिची पहिली प्रतिक्रिया पाहण्यासारखी आहे. ती म्हणते, मंथरे काय बोलतेस काय, रामाचा राज्याभिषेक, बधाई हो मंथरे, बधाई हो. असे म्हणून कैकई मातेने आपल्या गळ्यात गळ्यातील नवरत्नांचा कंठा काढला. ही मंगलवार्ता ऐकवल्याबद्दल मंथरेला बक्षीस म्हणून दिला. याचा अर्थ प्रारंभी तरी रामांच्या राज्याभिषेकाची बातमी कैकईला आनंदाची वाटली, पण मंथरेला हा सगळा डाव उलटवून टाकायचा होता. तिने तो कंठा घेतला, पुन्हा कैकईवर भिरकावत म्हणाली, हा कंठा ठेव तुझ्याच जवळ. मी काय सांगितले तुझ्या लक्षातच आले नाही. मी रामाचा राज्याभिषेक होणार आहे असं म्हटलंय, भरताचा नव्हे. त्यावर कैकई म्हणते, रामे वा भरते वाहम विशेषम नोपलक्षये. अगं मंथरे, रामात आणि भरतात काय अंतर आहे? जसा मला राम तसाच भरत. मला दोघांच्यामध्ये फरक वाटतच नाही. मला दोघेही समान आहेत. राम मोठा असल्याने राज्याभिषेक रामाचा होणारच. रघुवंशामध्ये मोठ्याचा राज्याभिषेक करण्याची पद्धतच आहे. भरताचा राज्याभिषेक करण्याचा प्रश्न येतो कुठे? मला दोघेही सारखे आहेत. हे सारे कैकई माता बोलतीये, पण मंथरा म्हणते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.